लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मतदार जनजागृती अभियानांतर्गत माननीय श्री किशन जावळे, जिल्हाधिकारी रायगड तथा निवडणूक निर्णय अधिकारी बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघ यांच्या संकल्पनेतून व माननीय श्री महेश पाटील, उपविभागीय अधिकारी Shriwardhan तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघ यांच्या मार्गदर्शनाखाली मतदार जनजागृती गीत सादर करीत आहे. गीतकार व गायक श्री भीमराव सूर्यतळ, संगीत श्री सचिन धोंडगे.
आली आली आरोळी, उठा उठा सकाळी. आनंदही झाला बघा मना मनाला, आनंदही झाला बघा मना मनाला. चला जाऊ चला मतदानाला, चला जाऊ चला मतदानाला.
चला जाऊ चला मतदानाला, चला जाऊ चला मतदानाला.